संक्रांत हळदी कुंकू विशेष नाश्त्यासाठी झटपट हे मिनी बटाटे वडे बनवू शकता. या पद्धतीने केलेले बटाटे वडे तेलामध्ये तर फुटतच नाहीत, महत्त्वाचं म्हणजे अजिबात तेलकट होत नाहीत आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे वड्यांवरती बेसनचा अगदी परफेक्ट आवरण तयार होतं. आणि या वड्यांसोबत अशी झटपट बनणारी हिरवी चटणी असेल ना तर बटाटे वडे चवीला सुद्धा चांगले लागतील आणि कमी वेळेमध्ये हे दोन्ही पदार्थ बनून तयार होतील. हा वडा चवीला खमंग बनण्यासाठी आणि तेलामध्ये न फुटण्यासाठी याला लागणारी भाजी व्यवस्थित बनवणं खूप महत्त्वाचं आहे. तर दहा लोकांसाठी बटाटा वड्याचं लागणारं साहित्य पाहूयात. तर इथे मी सहा मीडियम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. कुकरच्या फक्त दोन शिट्ट्यामध्ये शिजवून घेतले. साल काढून दोन तास फ्रीजमध्ये ठेवलेले होते. यामुळे काय होणार आहे, भाजी जास्त ओलसर होणार नाही, याच्या वड्यांना चांगला आकार देता येतो आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वडे जास्त तेल पीत नाहीत. त्यामुळे बटाटा शिजवून असा फ्रीजमध्ये ठेवायची ही पद्धत नक्की वापरा. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्या, दोन इंच आल्याचे काप आणि अर्धी वाटी कोथिंबीर घेतलेली आहे आणि त्यासोबतच चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ही भाजी खमंग होण्यासाठी एवढाच मसाला पुरेसा आहे. यामध्ये पाणी न घालता मोठं मोठं जे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर हे पहा, तीन वेळा हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता बटाटा आपल्याला हातानेच फोडून न घेता किसून घ्यायचा आहे, म्हणजे वड्यांना शेप सुद्धा चांगला देता येतो. तर हे पहा, बटाटा किसतानाच आपल्याला समजतंय की बटाटा कितपत शिजलेला आहे. या वड्यांसाठी लागणारा बटाटा अजिबात जास्त शिजलेला नसावा. तर हे पहा, जास्त ओलसर नाही, व्यवस्थित आकार देता येतोय. आता एका पॅनमध्ये तीन चमचे तेल गरम करून घेतलं. यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी घेतली. त्यानंतर थोडासा यामध्येच हिंग घेतलेला आहे, म्हणजे भाजीचा खमंगपणा आणखी वाढतो आणि पचायला सुद्धा हलकी बनते. थोडीशी कढीपत्त्याची पाने घेऊन झाकण लावून घेतलं, म्हणजे या सगळ्याचा फ्लेवर भाजीला सुद्धा मस्त येतो. या भाजीसाठी कांदा शक्यतो वापरत नाहीत. आता मिक्सरला लावून घेतलेला सगळा मसाला यामध्ये काढून घेतला. हा मसाला आपल्याला जास्त वेळ भाजायचा नाही. लसूण आणि आल्याचा हलकासा कच्चा फ्लेवर फक्त निघून जायला हवा. तर हे पहा, फक्त काही सेकंदच हे परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घेतली, चवीपुरतं मीठ सुद्धा घेतलं. मसाल्यामध्येच मीठ आणि हळद घेतल्यामुळे भाजीला एकसारखा रंग आणि एकसारखी चव येते. आता लगेचच यामध्ये किसून घेतलेला बटाटा घेतला. तुम्ही पाहू शकता या वाटणाचा रंग अजिबात काळपट झालेला नाही आहे, तसाच याचा हिरवा रंग दिसतोय. त्यामुळे काही सेकंदच हे वाटण तेलामध्ये परतून घ्यायचं, म्हणजे भाजीला सुद्धा मस्त असा रंग येतो आणि चवीला सुद्धा खमंग बनते. बटाटा घातल्यानंतर मंद आचेवरच सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. गॅस बंद करायचा, झाकण ठेवून फक्त पाच मिनिटे वाफ द्यायची. तर हे पहा, फक्त पाच मिनिटे वाफ दिलेली आहे. आता झाकण काढून घेतलं आणि हे पहा, मस्त खमंग वड्याची भाजी बनून तयार झालेली आहे. रंग सुद्धा मस्त आलेला आहे आणि अगदी परफेक्ट चवीची ही भाजी बनते. आता ही भाजी आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची. पूर्णपणे थंड झाली की हाताने थोडीशी मळून घ्यायची, म्हणजे काय होईल, बटाट्याचे जर मोठे तुकडे राहिले असतील तर ते सुद्धा मॅश होतील आणि त्यामुळे वड्यांना आकार सुद्धा चांगला देता येईल. आता याचे लहान वडे आपण बनवणार आहे, त्यामुळे पेढ्या एवढा गोळा घेतलेला आहे. नेहमीप्रमाणे मोठे बटाटे वडे बनवायचे असतील तर जास्त भाजी घेऊन मोठा वडा करून घ्यायचा आणि हलकासा थापून घ्यायचा. आज मी याचे गोलच मिनी बटाटे वडे बनवणार आहे, त्यामुळे असा गोल आकाराचा वडा तयार करून घेतलेला आहे. या पद्धतीने सगळे हे मिनी बटाटे वडे करून घेऊयात.
अगोदरच अशी भाजीची तयारी करून ठेवायची असेल तर आदल्या दिवशी करून ठेवू शकता. असे वडे करून एखाद्या हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. हळदी कुंकवाच्या दिवशी फक्त हे फ्रीजमधून बाहेर काढून तळून घ्यायचे. आता यासाठी लागणारं बॅटर सुद्धा बनवूयात. तर एका भांड्यामध्ये इथे मी दीड वाटी बेसन घेतलेलं आहे. बेसन आपल्याला चाळूनच घ्यायचं आहे. वड्यांसाठी शक्यतो बारीकच बेसन वापरतात. कोणत्याही एका वाटीने दीड वाटी बेसन घ्यायचं. जरी बेसन कमी पडलं तरी सुद्धा हे नंतर आपण बॅटर बनवू शकतो किंवा बॅटर जरी जास्त शिल्लक राहिलं तरी सुद्धा त्याचं काय करायचं हे मी पुढे सांगितलेलंच आहे. बेसनच्या प्रकारानुसार याचं प्रमाण कमी जास्त लागू शकतं. तर एका भांड्यामध्ये हे बेसन चाळून घेतलेलं आहे. आता याचं जे वरचं आवरण असतं ना ते कुरकुरीत होण्यासाठी यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ घ्यायचं. म्हणजे बटाटे वडे गरम असताना याचं आवरण कुरकुरीत राहतं. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. पाऊण चमचा इथे मी मीठ वापरलेलं आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घेतलेली आहे. पाव चमचा ओवा हातानेच क्रश करून घेतलेला आहे. ओवा जास्त वापरायचा नाही, थोडासाच वापरायचा. थोडासा यामध्ये हिंग सुद्धा घेतलेला आहे. हळद यामध्ये जास्त वापरायची नाही, थोडीशीच वापरायची, कारण नंतर यामध्ये आपण बेकिंग सोडा वापरणार आहे. जास्त हळद वापरली तर बेकिंग सोड्यामुळे वड्यांवरती स्पॉट्स आल्यासारखं दिसतं. सगळे कोरडे जिन्नस सुरुवातीला मिक्स करून घेतले. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि एक बॅटर करून घ्यायचं आहे. वड्यांचं जे आवरण असतं ना त्याचा एक पातळ लेअर बनायला हवा, तर त्यासाठी या बॅटरची कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची आहे. त्यामुळेच एकदम जास्त पाणी घालायचं नाही, थोडं थोडंच घालत राहायचं, म्हणजे आपल्याला अंदाज सुद्धा येतो आणि यामध्ये गुठळ्या सुद्धा होत नाहीत. तर हे पहा, एकदा असं घट्टसर बॅटर तयार झालं की नंतर थोडं थोडंच पाणी घालत राहायचं. तर हे पहा, साधारण इतकं सैलसर मी करून घेतलेलं आहे, पण अजून हे एका फ्लोमध्ये पडत नाही, थेंब थेंब पडतायत. त्यामुळे आणखी थोडंसं म्हणजे दोन चमचे पाणी घातलेलं आहे. आणि हे पहा, अशीच कन्सिस्टन्सी आपल्याला या बॅटरची हवी आहे. हे पहा, एकाच धारेमध्ये हे बॅटर पडत आहे, थांबत थांबत किंवा थेंब थेंब पडत नाही. असंच हे स्मूथ बॅटर आपल्याला याचं करून घ्यायचं आहे. तर हे पहा, पळीवरती एक याचा लेअर बनलेला आहे. अशी जर कन्सिस्टन्सी असेल तर असाच लेअर वड्यांवरती सुद्धा येणार आहे आणि त्यामुळे तेलामध्ये टाकल्यानंतर वड्यांमधून भाजी बाहेर येणार नाही. सगळे वडे एकसारखे बनतील, एकही तेलामध्ये फुटणार नाही. आता यामध्ये फक्त चिमूटभर बेकिंग सोडा घालायचा आहे, जास्त वापरायचा नाही. बेकिंग सोडा घातल्यानंतर फक्त एक मिनिटभर एकाच दिशेने फेटून घ्यायचं. आणि हे पहा, थोडंसं फ्लफी स्मूथ बॅटर बनून तयार झालं. आता लगेचच याचे वडे तळायला घेऊयात. तर तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे, पण कडकडीत असं गरम नसावं. थोडंसं बेसन यामध्ये टाकल्यानंतर थोड्या वेळाने वर येते. तेल जास्तच गरम असेल तर वडे टाकल्यानंतर कढईच्या तळाला चिकटून बसतील. आता हे पहा, एक एक वडा या पद्धतीने बॅटरमध्ये घेतला. चमच्याच्या साहाय्याने असं याला बॅटरचं कोटिंग करून घ्यायचं. दोन ते तीन वेळा हा वडा बॅटरमध्ये बुडवून घेणं खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे सगळ्या बाजूनी एकसारख्या जाडीचं आवरण तयार होतं. आता चमच्यामध्ये जे उरलेलं बॅटर आहे ना ते असं काढून घ्यायचं आणि लगेचच वडा तेलामध्ये सोडायचा. असं केल्यामुळे काय होतं, वड्यांवरती जास्त काटे येत नाहीत, गोल गरगरीत वडे बनून तयार होतात आणि बेसनसुद्धा मग जास्त वाया जात नाही.
तर याच पद्धतीने एक एक वडा बॅटरमध्ये घ्यायचा, दोन ते तीन वेळा बॅटरमध्ये बुडवून घ्यायचा. त्यानंतर जादाचं जे बॅटर आहे ते चमच्यातून काढून घ्यायचं आणि त्यानंतरच तेलामध्ये वडा सोडून घ्यायचा. मीडियम फ्लेमवरतीच हे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत, म्हणजे सगळीकडून एकसारखा रंगसुद्धा येतो आणि आतपर्यंत सुद्धा व्यवस्थित तळले जातात. एकदा तेलावरती तरंगायला लागले की मग झाऱ्याच्या साहाय्याने पलटून घ्यायचं. वडे तेलामध्ये सोडायच्या या पद्धतीमुळे हे पहा एवढंसंच जादाचं बेसन पडलेलं आहे. व्यवस्थित तळून झाल्यानंतर ते सुद्धा बाजूला काढून घ्यायचं. आता वड्यांचा हलकासा रंग बदलेपर्यंत सतत हलवत व्यवस्थित तळून घ्यायचे. तेलातले बुडबुडे कमी आले असा रंग आला की काढून घ्यायचे. तर हे पहा मस्त मिनी बटाटे वडे हे दिसत आहेत आणि याचं आवरण सुद्धा तुम्ही पाहू शकता, जास्त जाडीचं नाही. आवरणाची जाडी सुद्धा परफेक्ट येते आणि भाजी सुद्धा बाहेर येत नाही. आता हे छोटे बटाटे वडे आहेत त्यामुळे एका वेळी पाच ते सहा तळून घेऊ शकता. हळदी कुंकू असू दे किंवा घरी कोणत्याही प्रकारची छोटी पार्टी असू दे, थोडंसं पूर्वनियोजन केलं तर अगदी झटपट बनणारी ही रेसिपी आहे. आणि हो, बटाटे वडे तर सगळ्यांनाच आवडतात. आता वडे तळताना कधी कधी काय होतं, जादाचं बेसन त्यावरती पडल्यामुळे शेंडी किंवा काटे आल्यासारखं दिसतं. तर त्यासाठी काय करायचं, वडे हलकेसे तळले गेले ना, एक एक वडा असा झाऱ्यामध्ये घ्यायचा आणि कात्रीनेच हे असं कट करून घ्यायचं. जास्तच बेसन पडलेलं असेल, जास्त शेंडी वगैरे दिसत असेल तर हे असं करू शकता. सगळे बटाटे वडे तळून झालेले आहेत आणि फक्त दोन ते तीन चमचे बेसन शिल्लक राहिलेलं आहे. असं थोडंसं जर बॅटर शिल्लक राहिलं तर त्याचं काय करायचं ते पाहूयात. झाऱ्यामध्ये हे थोडं थोडं बॅटर घ्यायचं आणि अशी बुंदी पाडून घ्यायची. यामुळे बेसन तर वाया जाणार नाही, तेल तर गरमच असतं, त्यामध्येच अगदी झटपट आपण मस्त चटपटीत बुंदी सुद्धा बनवू शकतो. मस्त कुरकुरीत ही बुंदी सुद्धा तयार होते. आणि जर बेसनचं बॅटर थोडंसं कमी पडलेलं असेल तर पुन्हा ते बनवू शकता. बॅटर बनवण्यासाठी जास्त काही वेळ लागतच नाही. तर हे पहा, त्याच बॅटरची मस्त फुललेली ही बुंदी सुद्धा तयार झाली. थोडंसंच बॅटर उरलेलं होतं आणि हे पहा किती बुंदी बनवून तयार झालेली आहे. तर हे पहा वडे सुद्धा आता थंड झालेले आहेत. बनवलेल्या भाजीमध्ये एकोणीस ते वीस हे मिनी बटाटे वडे तयार होतात. जे दोन दोन जरी हे बटाटे वडे सर्व केले तरी सुद्धा दहा जणांसाठी पुरतील. वड्यांना रंग सुद्धा चांगला आलेला आहे आणि सगळ्या बाजूनी एकसारख्या जाडीचं आवरण तयार झालेलं आहे. आता यासाठी लागणारी हिरवी चटणी कशी बनवायची ते पाहूयात. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये देठासहितच एक वाटी कोथिंबीर घेतली, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. चवीपुरतं मीठ घालायचं आणि थोडासा लिंबू पिळून घ्यायचा. थोडंसंच पाणी घालून याची चटणी करून घ्यायची. थोडीशी जर चटणी जास्त बनवायची असेल तर याचंच दुप्पट प्रमाण घेऊ शकता. तर हे पहा पाचच मिनिटात मस्त ही चटपटीत हिरवी चटणीसुद्धा बनवून तयार झालेली आहे. तर दोन्हीही पदार्थ कमी वेळेमध्ये बनवून तयार होतात. आणि हे पहा वड्याचं आवरण तुम्ही पाहू शकता पातळ आहे, सगळ्या बाजूनी एकसारखं आहे आणि एक लेयर याचा तयार झालेला आहे. चवीला अतिशय खमंग कमी वेळात बनणारे हे मिनी बटाटे वडे तयार झाले आणि तुम्ही पाहू शकता अजिबात हे तेलकट झालेले नाहीत. तर या पद्धतीने हे बटाटे वडे आणि चटणीची रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.